दोन मित्र ज्या दोघांमुळं पूर्ण इंग्लंडची पोलीस आणि पूर्ण इंग्लंड म्हणलं तरी चालेल, पुरं की पुरं शॉक झालं. त्यांच्या डोक्याचे सगळे खिळे बाहेर पडले, कारण की या दोघांनी जे कांड केलं हे कांड आपण विचारसुद्धा करू शकत नाही. हालाकी या दोघांनासुद्धा माहीत नसतं की आपण काय केलंय आणि आपल्याच्यानं काय होत. तर मित्रांनो, जे ही केस आहे ही केस इंग्लंडमध्ये पूर्णपणे बॅन आहे. कोणत्याही वृत्तपत्राला वृत्तपत्रामध्ये छापण्यासाठी बॅन केलेली आहे. वृत्तपत्र तर सोडाच, एखादी डॉक्युमेंटरी आहे ना, डॉक्युमेंटरी करण्याला सुद्धा ही स्टोरी बॅन आहे. आणि डॉक्युमेंटरी तर सोडाच, जे मूव्हीज बनवतात त्यांनासुद्धा स्ट्रिक्टली सांगितलं की ही स्टोरी कोणत्याही मूव्हीज रायटरनं घेऊ नये, कारण की ही जी स्टोरी आहे ही स्टोरी आतापर्यंत तर जगामध्ये कोण्या मूव्हीज रायटरला अशी स्टोरी लिहिताच आली नाही. इतकी खतरनाक स्टोरी आहे आणि इथपर्यंत या दोघांची नावंसुद्धा खरी घेण्यासाठी बॅन आहेत. तर आज जे आपण आपल्या या कथेमध्ये यांची नावं घेणार आहोत ही पूर्णपणे काल्पनिक असतील. आता या दोघांची नावं आपण अशी ठेवूयात, एकाचं नाव ठेवूयात आदित्य आणि दुसऱ्याचं नाव ठेवूयात विक्रम. या दोघांपासून ही स्टोरी सुरू होते आणि फिरून फिरून या दोघांपाशीची स्टोरी येऊन संपते. तर चला, स्टोरीला उशीर न लावता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. 29 जून 2003 या दिवशी विक्रम आणि आदित्य हे दोघेही जण बाहेर फिरण्यासाठी जातात आणि फिरता फिरता अचानक आदित्य विक्रमच्या खांद्यावर हात ठेवतो आणि त्याला म्हणतो, विक्रम, आपल्या दोघांचा साथ फक्त इथपर्यंतच होता. आणि जवळचा चाकू घेतो आणि विक्रमच्या पोटामध्ये जोरात खुपसतो. खुपसल्याच्या नंतर पुन्हा आदित्य विक्रमला म्हणतो की विक्रम मित्रा, I am sorry, तुला असं मरावं लागायले त्यासाठी मला खेद आहे. आणि तेवढ्यात पोटातला चाकू पुन्हा बाहेर काढतो आणि पुन्हा छातीमध्ये खुपसतो. दोन वाराने विक्रम जमिनीवर कोसळतो आणि आदित्य तिथंच थांबतो. जोपर्यंत आदित्यला कन्फर्म होत नाही की विक्रम आता मेलेला आहे तोपर्यंत आदित्य तिथं 10 ते 15 मिनिटं थांबतो. आणि जेव्हा विक्रम मेला असं आदित्यला कळतं आणि कन्फर्म होतं त्यावेळेस स्वतः आदित्य पोलीसला फोन करतो आणि म्हणतो, हॅलो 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 पोलीस, अहो आम्ही इथं फिरायसाठी आलो होतो तर एक पागल माणूस आला, चेहऱ्यावर एवढा मोठा नकाब घालून, आणि त्याने अचानक माझ्या मित्राच्या पोटामध्ये चाकू मारला हो आणि तो पळून गेला हो. मी माझ्या मित्राला उचलण्याचा प्रयत्न करू लागलो आणि वर बघितलं तर तो माणूस गायब झाला. Please please police sir, police sir, तुम्ही लवकर या, लवकर या.
असा तो आदित्य फोनवर पोलिसला म्हणला. 15 ते 20 मिनिटामध्ये पोलीस तिथं पोहोचते. पोहोचल्याच्या नंतर आदित्य आणि विक्रमला तिथून उचलते. विक्रमला हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं आणि विक्रमचा ट्रीटमेंट करता करता विक्रम दोनदा मरता मरता वाचला. आता जेव्हा आदित्यने कन्फर्म केलेलं असतं की विक्रम मेलेला आहे का नाही, त्यावेळेस आदित्यला वाटतं की विक्रम मेलेला आहे, बट तसं होत नाही. विक्रम मेला नसतो आणि ज्यावेळेस विक्रमचा विलाज हॉस्पिटलमध्ये चालतो त्यावेळेस विक्रम दोनदा मरता मरता वाचला. काही दिवस ट्रीटमेंट चालतं. ट्रीटमेंट चालल्याच्या नंतर विक्रम चांगल्या व्यवस्थित परिस्थितीमध्ये येतो आणि पोलिसांना सांगतो की मला पोटामध्ये चाकू खुपसणारा व्यक्ती दुसरं कोणी नाही आहे, तो जो आहे तो माझा मित्र आदित्यच आहे. असा म्हणल्याच्या नंतर पोलीस पूर्णपणे शॉक झाली आणि आदित्यला पकडून पोलीस ठाण्यामध्ये आणते आणि आदित्यला विचारते की तू विक्रमला मारण्याचा प्रयत्न केलास? तर आदित्य न भीतीने पोलीसला म्हणतो, हो, मीच मारले. आता पोलीस इथं पूर्णपणे कन्फ्यूज की च्या मायला ही केस चालू होता होता बंद झाली, असं कसं होऊ शकतं? प्रत्येक कारणाच्या मागं, प्रत्येक गोष्टीच्या मागं काही ना काही कारण असते. आपण कोणतंही काम करतोय तर त्या कोणत्याही कारणामागं काही ना काही काम असल्याशिवाय, कारण असल्याशिवाय आपण ते काम करत नाही. तर हे असं कसं होऊ शकते? दोन मित्र, चांगले मित्र, ना वैर ना धैर, भांडणं ना फिरणं, अचानक एक मित्र त्याला मारतो आणि मारल्याच्या नंतर कुठं पळूनही जात नाही आणि तो उजागर पोलीस स्टेशनमध्ये येऊन म्हणतो की हो, मीच मारलंय त्याला. हे काय मॅटर आहे? याच्यावर पोलीसवाले थोडे कन्फ्यूज झाले आणि टेन्शनमध्ये आले. आणि तो जज जो आहे तो इंग्लंडचा जो न्याय देणारा असतो तो पण कन्फ्यूजमध्ये आला की हे नेमकं काय आहे. पण त्याच्यामध्ये जजला असं वाटतं की नाही, या केसमध्ये थोडं वेगळं प्रकरण आहे. तर जज म्हणतो की कन्फर्म या केसमध्ये काय आहे ते पूर्णपणे पहिले खुलासा करा आणि नंतर यांना कोर्टमध्ये पेश करा. कोर्टाने असा आदेश दिल्याच्या नंतर पोलीस पूर्णपणे छानबीनमध्ये लागते. बाहेर त्यांना कुठं काहीही सापडत नाही, पण त्यांना इंटरनेटवर या दोघांचा एक चॅट रूम सापडतो, ज्या चॅट रूममध्ये खूप काही गोष्टी केलेल्या असतात आणि त्या चॅट रूमबद्दल त्या आदित्यला विचारलं जातं. तर आदित्य बोलतो की हो, आम्ही चॅट रूम खेळायचो. आता ही स्टोरी इथून चालू होते आणि बस तुम्ही ऐकतच राहा. लास्ट काय होते ते तुम्हाला कळून जाईल आणि जेव्हा लास्ट येईल त्यावेळेस तुमच्या पायाखालची जमीन सरकेल की मायला असं पण रिअल लाईफमध्ये होऊ शकतं का? तसे तर हे दोन्ही मुलं एका शहरामधले राहणारे होते. विक्रम जो होता हा 14 वर्षाचा आणि जो आदित्य नावाचा मुलगा होता हा 16 वर्षाचा होता. आदित्य नावाच्या मुलाची फॅमिली मिडल क्लास होती, पण एकदम बेटर फॅमिली होती. तो खुश होता. आपली शाळा करून एक जॉबसुद्धा करायचा आदित्य नावाचा मुलगा. जॉब असा होता की एका हॉटेलमध्ये तो वेटर होता. आणि जो विक्रम होता त्याची फॅमिली फार काय चांगली नव्हती, पण पैशाने तो श्रीमंत होता. त्याची आई, तिने लग्न केलं नव्हतं आणि बिनलग्नाचा विक्रम झाला होता. त्यामुळं विक्रमला फार टेन्शन यायचं की माझा असली बाप आहे तरी कोण? आणि याच टेन्शनमध्ये विक्रम गुमसुम गुमसुम राहायला लागला. आणि त्याच्या गुमसुमीकडे बघून त्याच्या आईने विक्रमला एक लॅपटॉप घेऊन दिला. आणि ऑलरेडी आदित्यजवळ तर एक छोटंसं कॅम्प्युटर होतंच आणि त्या काळामध्ये स्मार्टफोन वगैरे काही नव्हते आणि त्या काळामध्ये असे जे ॲप आहेत आत्ताच्या काळामधले फेसबुक, स्नॅपचॅट, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप असे कोणतेही ॲपसुद्धा नव्हते. त्यामुळं त्या काळामध्ये इंटरनेटवर फक्त एक ऑप्शन असायचं, ते म्हणजे चॅटरूमचं. त्या चॅटरूममध्ये हे दोघंही जण ॲड होते. आता हे फक्त त्या चॅटरूममध्ये लोक जे बोलत आहेत त्यांना फक्त रीड करायचे, स्वतः कुणाला एकही मेसेज नाही पाठवायचे. पण जेव्हा विक्रमजवळ लॅपटॉप आला त्यावेळेस विक्रमने एक SMS त्याच्यामध्ये करून बघितला, तर त्याच्यामध्ये एक मुलगी विक्रमला बोलायला लागली. त्या मुलीचं नाव होतं रोहिणी. आता हे रोहिणी जे नाव आहे हे सुद्धा काल्पनिक आहे. रोहिणी आणि विक्रम हे दोघेही जण मस्त बोलायचे, फ्रेंडली फ्रेंडली. आता जो आदित्य होता, आदित्य हा त्या रोहिणी आणि विक्रमच्या चॅटकडे बघायचा आणि त्या रोहिणीचा जो फोटो आहे त्या फोटोकडे बघायचा. ती रोहिणी फार सुंदर होती, त्यामुळं आदित्यला ती रोहिणी आवडली आणि आदित्यने रोहिणीला प्रायव्हेट चॅट केला. प्रायव्हेट चॅट केल्याच्यानंतर रोहिणीला असं वाटलं की यार कोणीतरी मुलगा आपल्यासोबत बोलतोय, आपल्याला लाईक करतोय, त्यामुळं रोहिणीने सुद्धा त्याला रिप्लाय दिला. आता विक्रम तिला बोलायचा, पण विक्रम फक्त फ्रेंडली बोलायचा, कारण की विक्रम श्रीमंत होता, त्यामुळे याच्यामागं पोरीची लाट होती रिअल लाईफमध्ये, त्याच्यामुळं हा इंटरनेटवर कोणाला जास्त काही भाव द्यायचा नाही. त्यामुळं रोहिणीला सुद्धा वाटलं की आपल्याला कोणीतरी बोलतंय ना तर आपण बोलूयात. आणि यांचं बोलणं बोलता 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 इतकं बोलणं घट्ट झालं की यांचं जी फ्रेंडशिप आहे ते एकदम अशी रिलेशनशिपमध्ये कन्वर्ट झाली. त्या मैत्रीच्या रिलेशनशिपमधून लव्ह रिलेशनशिपमध्ये कन्वर्ट झाली आदित्य आणि रोहिणीचं. मग एक दिवस रोहिणी आदित्यला म्हणते की एक प्रायव्हेट चॅट कर, म्हणजे एक प्रायव्हेट चॅट रूम कर. मग आदित्य एक प्रायव्हेट चॅट रूम तयार करतो आणि त्या प्रायव्हेट चॅट रूममध्ये आदित्यची गर्लफ्रेंड म्हणजे रोहिणी विक्रमला घेऊन येते. आता त्या प्रायव्हेट चॅटरूममध्ये तिघंजणं एकमेकांना बोलायचे. विक्रमला मग कन्फर्म माहीत होतं की आदित्य आणि रोहिणीचा अफेअर आहे, हे दोघंजणं एकमेकांची गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहेत. बट विक्रम जो होता हा फक्त आणि फक्त फ्रेंडली त्यांना बोलायचा. असं त्यांचा बरेच दिवस चाललं. जेव्हा चॅटरूममध्ये हे तिघंजणं पर्सनल चॅट करायचे त्यावेळेस विक्रम आणि आदित्य हे फेस कॅम कॅमेरा लावून चॅट करायचे. बट जी रोहिणी नावाची मुलगी आहे ती फेस कॅम कॅमेरा लावून चॅट नाही करायची. आणि आदित्य तिला म्हणायचा की रोहिणी प्लीज यार तुझा फेस दाखव, मला बघा वाटायला, मला आता राहवल्या जात नाहीये, मला प्लीज तुझा चेहरा बघायचा आहे. तर रोहिणी आदित्यला म्हणायची की आदित्य प्लीज माझी परिस्थिती ना थोडी खराब आहे आणि मी थोडी गरीब आहे, त्यामुळं माझ्याकडं वेब कॅमेरा नाही आहे, तर मी तुला माझा फेस नाही दाखवू शकत आणि तरी तसंही मला कॅमेरासमोर यायला थोडी लाजच वाटते. आपण एक काम करूयात, आपण एकमेकांना डायरेक्ट फेस टू फेस भेटूयात ना. मग या दोघांचं फेस टू फेस भेटणं ठरलं. ठरल्याच्या नंतर दोघेही जण बोलता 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 बरेच दिवस गेले. एक म्हणजे पहिले पहिले तर आदित्य तिला म्हणू लागला की तू इकडे ये मला भेटायला, आणि दुसऱ्या नंतर नंतर ती मुलगी म्हणू लागली आदित्यला की तू मला भेटायला ये. आणि दोघांचंही एकमेकाला भेटणं झालं नाही, कामानिमित्त म्हणा, शाळानिमित्त म्हणा, काहीतरी असं भेटणं झालं नाही. ते थोडं टाळता टाळता टळत टळत गेलं आणि जसं जसं ते टळत टळत जाऊ लागलं तसं तसं यांचं जे भेटण्याची उत्सुकता आहे ती पण मरून जाऊ लागली. आणि एक दिवस अचानक यांच्या चॅटरूममध्ये एक माणूस पुन्हा ॲड होतो, ज्याचं नाव आपण काल्पनिक विनय असं ठेवू. तो माणूस ॲड झाल्याच्या नंतर नाही, सॉरी, तो चॅटरूममध्ये नाही ॲड होत, तो प्रायव्हेटली चॅट करतो आदित्यसोबत. तो आदित्यला म्हणतो की आदित्य, रोहिणी तुझी गर्लफ्रेंड आहे हे मला पूर्ण माहिती आहे आणि मला रोहिणीचं सगळं काही माहीत आहे. माझ्या मनात जर आलं तर मी रोहिणीला काहीसुद्धा करू शकतो, तू मला काहीही करू शकत नाही. मग आदित्यने त्याच्या या गोष्टीकडे थोडं नजरअंदाज केलं, कारण की आदित्यने ही गोष्ट रोहिणीला विचारली, विक्रमला विचारली, हे दोघेही जर म्हणले हे असा कोणताही मुलगा आम्ही ओळखत नाही आणि असा कोणताही मुलगा आमच्या आसपास राहत नाही. त्यामुळं आदित्यने त्याच्या त्या चॅटकडे दुर्लक्ष केलं. पुन्हा नंतर 8-1 दिवसाच्या नंतर त्याला चॅट आली की बघ, मला तुझ्या पायाचा फोटो काढून पाठव, मी एक असा मुलगा आहे जे मला लोकांना बघायला आवडतं. म्हणजे एक असे लोकं असतात ना जे रस्त्यानं जर कोणी चाललं तर नुसती अशी बघणारे असतात, थोबाडाकर अशी अशी, या लोकां टाईपचा हा मुलगा होता. आणि हा मुलगा त्याला सांगतो की मला लोकाला पाहायला खूप जास्त आवडतंय आणि त्याहूनही जास्त मला लोकांचे पाय पाहायला खूप जास्त आवडतंय, तर प्लीज तू मला तुझा एक पायाचा फोटो काढून पाठव आणि जर तू नाही पाठवला तर मी रोहिणीसोबत काहीही करू शकतो. आता असं म्हणल्याच्या नंतर आदित्य थोडा कन्फ्यूज झाला. आदित्य म्हणला, अबे जा बे, तुला कोण भीतय? असं म्हणल्याच्या नंतर 2-4 दिवस जातात आणि अचानक त्यांच्या चॅटरूममधून रोहिणी गायब होते. गायब झाल्याच्या नंतर आदित्य आणि विक्रम दोघेही घाबरतात, कारण की आदित्यने रोहिणी आणि विक्रमला ही गोष्ट सांगितलेली असती की तो विनय नावाचा मुलगा यांना असं असं म्हणतो. आणि मग नंतर 2-3 दिवसाच्या नंतर आपला विनय आदित्यला एक SMS करतो, प्रायव्हेट चॅट करतो की तुझी रोहिणी माझ्याजवळ आहे आणि जर तुला तुझी रोहिणी पाहिजे तर तुझ्या पायाचा एक मला फोटो काढून पाठव, भोंगळ्या पायांचा नंगा फोटो मला काढून पाठव. कसली नशा असते काय माहिती या लोकांना, अवघड आहे. आता असा जेव्हा तो विनय म्हणला, आदित्यला पहिले तर त्याची मस्करी वाटली, त्यामुळं आदित्यने रोहिणीची ऑनलाईन येण्याची वाट बघितली, पण रोहिणी काय ऑनलाईन आली नाही. एक दिवस जातो, 2 दिवस जातो, 3 दिवस जातो, 4 दिवस जातात. पण 4 दिवसाच्या नंतर आदित्य आणि विक्रम त्या चॅटरूममध्ये जे 150 लोकं असतात त्या 150 लोकांना विचारायला लागतात की रोहिणीला तू बोलला का, रोहिणी तुला म्हणजे ऑनलाईन आलेली कधी दिसली का, काय SMS वगैरे आहे का? ते 150ही माणसं म्हणले की नाही, आमच्यासोबत रोहिणी बोलली नाही. पण हां, एक माणूस आहे जो त्याचं नाव बहुतेक विनय विनय असं होतं वाटतंय, बहुतेक तो रोहिणीला काहीतरी किडनॅप वगैरे करण्याचं काहीतरी गोष्ट म्हणू लागला, कदाचित काही असं झालं असेल. ते 150 माणसं या दोघांना म्हणू लागले. मग नाविलाजाने याने याच्या पायाचा एक फोटो काढला आणि त्या विनयला पाठवला. विनयला पाठवल्याच्या नंतर 2 दिवसाच्या नंतर रोहिणीचा SMS पुन्हा त्या चॅटरूममध्ये आला. चॅटरूममध्ये आल्याच्या नंतर विनयला आपलं आदित्यला आता कन्फर्म झालं की हां, रोहिणीला त्या आदित्यने किडनॅप केलं होतं. आणि रोहिणीला विचारलंसुद्धा की तू इतके दिवस होती कुठं, तर रोहिणीने सांगितलं की मला एका माणसाने किडनॅप केलं होतं, काय माहीत तो माणूस कोणता होता, ते तोंडावर मास्क वगैरे होतं, मला अंधारातच किडनॅप केलं आणि एका अंधारातल्या रूममध्ये ठेवलं आणि किती दिवस झाले काय माहीत, त्या रूमचा दरवाजा ॲटोमॅटिक ओपन झाला आणि मी त्या रूममधून बाहेर आले आणि आता मी बोलते तुमच्यासोबत. आता जेव्हा रोहिणी अशी गोष्ट त्या विक्रम आणि आदित्यला सांगते तर दोघंही जण शॉक होतात, कारण की एका ऑनलाईनमधली दुनियामध्ये सुद्धा असली कांड होतात. तेव्हापासून हे दोघं जण तर त्या ऑनलाईन चॅटरूमला थोडेसे सिरियस घ्यायला लागले. आणि नंतर काही दिवस जातात आणि अचानक रोहिणी पुन्हा गायब होते. गायब झाल्याच्या नंतर आदित्य आणि विक्रम पुन्हा त्या 150 जणांच्या चॅटरूममध्ये जातात आणि त्यांना विचारायला लागतात की रोहिणीला बघितले, रोहिणीला बघितले का, रोहिणीचा SMS आला आहे का, ऑनलाईन आलती का ती? सगळेजण म्हणतात की नाही. कदाचित तो जो विनय नावाचा मुलगा आहे तो विनय नावाचा मुलगा म्हणू लागला की रोहिणीला तो जीव मारणार आहे, कदाचित त्याने काही केलं असेल, असं त्या चॅटरूममध्ये अफवा घुमू लागली आणि ती अफवा या दोघांच्या डोळ्यासमोरसुद्धा येऊ लागली चॅटमार्फत. तर 8-15 दिवस जातात, रोहिणी येत नाही. त्याच्यानंतर पुन्हा 8-15 दिवस जातात, पुन्हा रोहिणी येत नाही. आता आदित्यला कन्फर्म कळतं की आता आपली रोहिणी टाटा बाय बाय फुसफुस झाली. आदित्य गममध्ये राहायला लागला, टेन्शनमध्ये राहायला लागला आणि तो फुल डिप्रेशनमध्ये जाऊ लागला. आणि जो विक्रम नावाचा मुलगा आहे तो विक्रम आणि आदित्य रोहिणी गेली तेव्हापासून थोडे दाट दाट बोलायला लागले, कारण की आदित्यजवळ आता दुसरं कोणी नव्हतं आणि जे चॅटरूममध्ये बोलायचे ते आता रिअल लाईफमध्ये सुद्धा भेटायला लागले, रिअल लाईफमध्ये सुद्धा बोलायला लागले. असे बरेच दिवस जातात आणि जो आदित्य नावाचा मुलगा आहे तो 4-5 महिन्याच्या नंतर आपल्या रोहिणीचं जे गम आहे, जे दुःख आहे त्याला तो विसरत विसरत विसरून जातो. आणि एक दिवस पुन्हा अचानक आदित्यला एक प्रायव्हेट चॅट येते आणि त्या चॅटमध्ये एक मुलगी असते. त्या मुलगी नाही म्हणता येणार, बाई म्हणता येणार. त्या बाईचं नाव आपण तात्पुरतं कविता असं ठेवूयात. कविता नावाच्या बाईचा एक SMS याला चॅटरूममध्ये येतो आणि तो SMS असा असतो की हाय, काय चाललंय, मला तुला बोलायचं आहे, मला तुझ्याशी खूप बोलायचं आहे, मला तुला बघितलं की कसं तरी होतंय. आता असं डायरेक्टली एखाद्या मुलीचा चॅट आल्याच्यानंतर मुलगा थोडासा शॉर्टच होतो. आदित्य रोहिणीला आता विसरायला लागला होता, पण आदित्यच्या लाईफमध्ये आता कविता नावाची बाईसुद्धा येऊ लागली. काही दिवस कवितासोबत बोलला आणि जी कवितासोबत तो बोलायचा हे सुद्धा आदित्य विक्रमला सांगायचा. आणि आदित्य, विक्रम आणि कविता हे तिघेजण पुन्हा एका चॅटरूममध्ये, प्रायव्हेट चॅटरूममध्ये बोलायला लागले. बोलता बोलता खूप बोलणं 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 झालं आणि कविता आदित्यला प्रायव्हेट चॅटसुद्धा करायची आणि त्या प्रायव्हेट चॅटमध्ये थोडं प्रायव्हेटलीच बोलायचे. आदित्यला एक दिवस कविता म्हणले की मला एक मुलगा आहे आणि मी 35 वर्षाची बाई आहे आणि तू माझा बॉयफ्रेंडसुद्धा बनू शकतो, मी दिसायला खूप सुंदर आहे, वाटलंच तर बघ माझा फोटो. ती कविता आदित्यला फोटो पाठवते आणि हा जो फोटो होता तो फोटो रोहिणीपेक्षा खूप सुंदर फोटो होता. आणि यावेळेस आदित्य मात्र फुल पिसा झाला होता कविताच्या पाठीमागं. आता असली मजा इथूनच चालू होतो. जी कविता नावाची बाई आहे ती बाई एक दिवस आदित्यला प्रायव्हेट चॅट करत म्हणते की माझं नाव कविता नाही आहे, माझं रिअल नाव आहे, काय नाव ठेवावं तिचं, माझं रिअल नाव आहे सुप्रिया आणि मी एक गव्हर्मेंट एजंट आहे, एक सिक्रेट एजंट जो की या देशाला वाचवण्याचं काम करतोय. आणि तुझ्याशी बोलणं हे सुद्धा माझं एक मिशनच आहे, कारण की या सगळ्या लोकांमधून फक्त तुला एकल्यालाच या सरकारने निवडलेलं आहे प्रायव्हेटली जॉब करण्यासाठी, एक सिक्रेट एजंट म्हणून काम करण्यासाठी. पण त्या अगोदर तुला 2 टास्क पूर्ण करावे लागतील. आता जेव्हा ती कविता अशी त्या आदित्यला बोलायला लागली, आदित्य हसू लागला, म्हणू लागला, ए काय मस्करी करतीयस तू, एडी विडी झालीस काय. आता आदित्य जेव्हा असा हसायला लागला तर कविता त्याला म्हणते की तू हसू नको, तुझं सगळं मला माहिती आहे. आदित्य म्हणतो तुला मला काय माहिती आहे तुझं माझं सांग बरं, काय काय माहीत काय, चल ठीक आहे, तू जर माझं सांगितलं काही तर कन्फर्म गॅरंटी देतो की मी तुझं काम करायला तयार होतो आणि तुझे म्हणालीस ते खरं मानायला सुद्धा तयार होतो. मग कविता बोलते, तुझी फॅमिली जी आहे ती एक नॉर्मल फॅमिली आहे. तुझी शाळा ओपन उघडल्याच्या नंतर, म्हणजे तुझी शाळा संपल्याच्या नंतर तू एक जॉब करतो आणि तो जॉब एका वेटरचा आहे आणि वेटरही तू असा आहेस की हेल्पर, फक्त भांडे कुंडे धुणारा. त्यातल्या त्यात पाठीमागं काही दिवसाच्या अगोदर तुझी एक चॅटरूममध्ये एक गर्लफ्रेंडसुद्धा झाली होती. त्या गर्लफ्रेंडचं नाव रोहिणी होतं. त्या रोहिणीला किडनॅप करणारा माणूस विनय नावाचा होता आणि नंतर त्याच माणसाने तुझ्या रोहिणीला काय केले ते सुद्धा मला माहिती आहे. तेव्हापासून तुझी रोहिणी गायब आहे. तुझा जो विक्रम मित्र आहे तो विक्रम मित्रसुद्धा तुला चॅटरूममध्येच भेटलेला आहे आणि त्याच्यासोबत तू कुठे जातो काय करतो ते सगळं मला माहिती आहे, कारण की 24 तास मी तुझ्यावर नजर ठेवून आहे. आता एवढ्या सगळी सांगितल्याच्या नंतर आदित्य पूर्णपणे शॉक झाला आणि म्हणला, अरे च्या मायला, ही तर पप्पा निघाली. मग तो गप्प बसला आणि गप्प बसल्याच्या नंतर तिला म्हणला की आता पुढे काय? तर ती कविता म्हणाली काहीच नाही, तुला गव्हर्मेंट जॉब हवा आहे, गव्हर्मेंटने तुला निवडलेलं आहे एक सिक्रेट एजंट म्हणून, तर तुला ती नोकरी करायची आहे आणि ती नोकरी केल्याच्यानंतर बहुतेक मी तुझी गर्लफ्रेंडसुद्धा होऊ शकेल. आता असं म्हणल्याच्यानंतर आदित्यच्या मनामध्ये उकळ्या फुटायला लागला आणि आदित्य म्हणला की आता पैसा, तनखा वगैरे काही, किती जॉब? कविता म्हणले की तू त्याचं टेन्शन घेऊ नको, तुला पहिली पेमेंट अशी भेटल की तुझी पूर्ण आयुष्य एकदम फर्स्ट क्लासपैकी निघून जाईल. पहिले तुला 2 टास्क पूर्ण करावे लागतील. जेव्हा तुला ते 2 टास्क पूर्ण होतील त्यावेळेस तुला इंग्लंडमधली एलिझाबेथ जी आहे तिला जाऊन भेटायचा मौका भेटेल. तिला भेटल्याच्या नंतर तिच्याकडून तुला एक पारितोषिक प्राप्त करायचं आहे, म्हणजे ती तुला पारितोषिक देणार, एक बक्षीस देणार. ते बक्षीस दिल्याच्या नंतर ती तुला एक चेक देईल. त्या चेकमध्ये 80 मिलियन पाऊंड्स एवढी रक्कम असेल. त्या रक्कममध्ये तर तू आरामशीर फर्स्ट क्लासपैकी जगू शकतो आणि तेव्हापासून तू गव्हर्मेंट सिक्रेटली एक एजंट बनणार आहेस. आदित्य म्हणला काही प्रॉब्लेम नाही, ओके मी करायला तयार आहे, सांग पहिला टास्क काय आहे. तर कविता म्हणते जो तुझा मित्र आहे ना विक्रम, तो साधा मुलगा नाही आहे, तो एक सिक्रेट एजंट आहे आणि त्याची किंमत खूप मोठी आहे. त्याला जर काही झालं तर या देशाचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं तू काय कर, त्याला न माहीत होता उद्या दिवसभर त्याच्यासोबत बॉडीगार्ड म्हणून राहा, कारण की उद्या त्याच्या जीवाला धोका आहे असं आम्हाला कळालेलं आहे, कारण की त्याची जी बॉडी आहे ती बॉडी खूप महत्त्वाची आहे. आदित्य म्हणला की त्याची बॉडी महत्त्वाची कसं काय? तो म्हणला की त्या प्रश्न तुझं विचारायचं काम नाही आहे, त्याची बॉडी खूप महत्त्वाची आहे, विषय संपला. आणि विक्रमला माहीत होऊ नये की तुला सिक्रेट एजंट म्हणून निवडलेलं आहे आणि तू त्याचा बॉडीगार्ड म्हणून आहेस असं विक्रमला माहीत होता कामा नाही आहे. कविताचं असं बोलणं ऐकल्याच्या नंतर आदित्य लगेच विक्रमला कॉल करतो. अरे ए विक्या, कुठं आहेस तू? लगेच विक्रम म्हणतो की मी शाळेमध्ये आहे, माझी शाळा सुटल्याच्या नंतर मला एका डॉक्टरकडे जायचं, माझा अपॉइंटमेंट आहे, तिकडून झाल्याच्यानंतर मग आपण भेटूयात, काही प्रॉब्लेम नाही. तर आदित्य म्हणतो की नाही यार, मला आज कसं तरी एकलं एकलं फील होतंय, मला असं रडायचं मन करतंय, मला करमत नाही आहे, प्लीज आपण दोघंजण आज सोबत राहूयात ना. असं आदित्य विक्रमला बोलल्याच्या नंतर विक्रम म्हणतो की काय प्रॉब्लेम नाही, आपण मित्र आहे, अरे आजच्या दिवस काय दररोज दररोज सोबत राहू, सकाळपासून संध्याकाळपर्यंत, संध्याकाळपासून उद्या सकाळपर्यंत, टेन्शन घेऊ नको, ये तू. आदित्य विक्रमपाशी जातो आणि विक्रमसोबत हॉस्पिटलमध्ये जातो. हॉस्पिटलमध्ये जाऊन पूर्ण दिवस त्याच्यासोबत घालवतो आणि पूर्ण दिवस घालवल्याच्या नंतर आपल्या संध्याकाळी घरी वापस येतो. घरी आल्याच्यानंतर आदित्य विचार करू लागला की यार दिवसभर तर मला काहीच वाटलं नाही की आदित्यला आपल्या विक्रमला काही जीवाचा धोका आहे किंवा असं काही प्रॉब्लेम्स आहेत असं काही वाटलं नाही. आणि तेवढ्यात आदित्य आपलं कॅम्प्युटर खोलतो. कॅम्प्युटर खोलल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कविताचा SMS already त्याच्या प्रायव्हेट चॅटमध्ये आलेला असतो. तो मेसेज असा असतो की कॉंग्रॅच्युलेशन आदित्य सर, तुमच्या नावाची वाहवाही एलिझाबेथ राणीपशी होतीये, तुम्ही तुमचा पहिला टास्क पुरीपूर्ण पार केलेला आहे. तिचा तसा मेसेज ऐकल्याच्या नंतर आदित्य एकदमपणे खुश होतो. खुश झाल्याच्या नंतर आदित्य म्हणतो की ठीक आहे, पण माझ्या मनामध्ये एक प्रश्न आहे की जो विक्रम आहे त्याची बॉडी एवढी इम्पॉर्टंट आहे का? तर मग ती कविता विक्रमला आपल्या आदित्यला सांगते, की जो तुमचा विक्रम आहे मित्र, तो एक प्रायव्हेट एजंट आहे आणि त्याची जी बॉडी आहे ती बॉडी एक चाबी आहे. कारण सरकारकडं एक अशी तिजोरी आहे, त्या तिजोरीमध्ये दुनियाभरचे पैसे टाकलेले आहेत. खजाना, जवाहरात, हिरे, मोती, खूप मोठा खजाना आहे आणि त्या दरवाजाला उघडण्याची चाबी ते म्हणजे तुमचा विक्रम. त्या विक्रमची जी बॉडी आहे, जोपर्यंत ती बॉडी स्कॅन होणार नाही तोपर्यंत तो खजाना निघणार नाही. असं म्हणल्याच्या नंतर आदित्य म्हणतो, बाप रे बाप, काय मोठा माणूस आहे. तेवढ्यात आदित्य तिला विचारतो की आता माझा दुसरा टास्क आहे, पटकन सांगा. कविता म्हणते की दुसरा टास्क खूप अवघड आहे पण सोपाही तेवढाच आहे. तो म्हणतो सांगा तर खरं. कविता म्हणते की दुसरा टास्क असा आहे की जो विक्रम आहे तुमचा मित्र, त्याला तुम्हाला मारायचं आहे. आदित्यचे टोटल लाईट लागले आणि आदित्य 5 मिनिटं चुप राहिला आणि नंतर बोलला, तुम्हीच आतापर्यंत विक्रमला वाचवण्याचा प्रयत्न करत होते आणि आता तुम्हीच म्हणतायत की त्याला मारायचं आहे. कविता म्हणते तसं काही नाही आहे. कसं आहे, विक्रमला मारून त्याची बॉडी सेव्ह करायची, कारण की विक्रमची बॉडी जर दुसरं कोणाच्या हातामध्ये लागली तर देशाचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं तुला हे काम करावंच लागणार आणि हे काम केल्याच्यानंतर तुला एक मेडलसुद्धा भेटेल, तुला एक चेकसुद्धा भेटेल. आणि तू हे काम अपराध म्हणून करत नाही आहेस, हे काम तू देशासाठी करतोयस. देशासाठी अरे स्वतःचा जीव देतात लोक, तुला तर दुसऱ्याचा जीव घ्यायचा आहे, कशाला इतकं टेन्शन घेतोयस. आणि हा, त्याला मारता वेळेस तुला एक कोड पण दिला जाईल, 909011. जेव्हा हा कोड बोलला जाईल त्यावेळेस तुला स्टॉप राहायचं आहे, काहीही करायचं नाही, मी तिथं येईन आणि सगळं हँडल करेन, ओके. असं म्हणल्याच्या नंतर नाविलाजाने आदित्य हो बोलला आणि दुसऱ्या दिवशी आदित्य विक्रमला घेऊन बाहेर फिरायला गेला. आता बाहेर फिरायला गेला आणि तिथं काय झालंय हे तर मी तुम्हाला सांगितलेच. तर आता त्याच्या इथं थोडासा टप्पा खाऊ आणि त्याच्या पुढच्या टप्प्यात जाऊयात की आता ही स्टोरी झाल्याच्या नंतर त्या कोर्ट रूममध्ये काय झालं. आता इथं जे ट्विस्ट येतो ना, हा ट्विस्ट जेव्हा तुम्ही ऐकसाल ना तेव्हा तुमचे पखबिकं सगळे हलतील. विक्रम तिकडे रिकवर होतो. रिकवर झाल्याच्या नंतर तो पूर्णपणे ओके होतो. ओके झाल्याच्या नंतर सगळी पडताळणी होती. या दोघांना देखील पोलीस ठाण्यामध्ये आणलं जातं. जोर जबरदस्ती केल्या जाते. जोर जबरदस्ती केल्याच्या नंतर यांचं जे काही आहे हे कार्यक्रम हा पूर्ण उघडकीस येतो. उघडकीस आल्याच्या नंतर विक्रम आणि आदित्य हे कोर्टमध्ये असतात. यांना सजा सुनावली जाते आणि सजा जेव्हा सुनावली जाते त्यावेळी जो तो जज आहे तो पूर्णपणे शॉक असतो की हे असं कसं होऊ शकतं. कारण की जो विक्रम आहे तो सांगायला सुरुवात करतो. आतापर्यंत तर आदित्य सांगू लागला, पण आता विक्रम सांगायला सुरुवात करतो. विक्रम म्हणतो की ज्या वेळेस आम्ही चॅटरूममध्ये ॲड झालो त्यावेळेस माझं पूर्ण मन आदित्यकडे गेलं. मला वाटू लागलं की आदित्य माझ्याशी बोलावं, माझ्याशी त्याने मैत्री करावी, मी त्याच्या जवळ जावं. जवळ म्हणजे असं वालं नाही, असं असं वालं जवळ जावं. कारण की विक्रमला रिअल लाईफमध्ये कोणताही मुलगा बोलत नव्हता, कारण की त्याच्या आईचं कॅरेक्टर थोडंसं चांगलं होतं त्यामुळं, आणि कोणतीही मुलगी विक्रमला बोलत नव्हती. त्यामुळं विक्रमने चॅटरूमचा हा रस्ता निवडला. चॅटरूममध्ये याला आदित्य दिसला आणि आदित्यला याला बोलावं असं वाटलं. त्यामुळे विक्रमने एक फेक अकाउंट ओपन केलं. ते फेक अकाउंट ओपन केलं रोहिणी नावानं. रोहिणीच्या माध्यमातून आदित्यजवळ विक्रम गेला आणि नंतर विक्रमनं पुन्हा एक फेक अकाउंट बनवलं आणि ते फेक अकाउंट बनवलं विनय या नावाने. त्या फेक अकाउंटने रोहिणीला जीव मारलं. जीव मारल्याच्या नंतर विक्रम आणि आदित्य हे दोघेही जण चांगले मित्र झालते. पण विक्रमला वाटलं की आता आपण आदित्यला इतकं खोटं बोलून त्याच्यासोबत मैत्री केली आहे, दोन दोन फेक अकाउंट बनवलेत, आता त्याला खरं सांगावं किंवा आपण थोडा एंड करावा. त्यामुळं विक्रमने अजून एक फेक अकाउंट बनवलं, ते म्हणजे रोहिणीचं, म्हणजे सॉरी कविताचं. आता तुमच्या दिमागामध्ये हालचाल झाली असेल. ते जे कविता होती ते विक्रमच होता आणि स्वतः विक्रमने आपली सुपारी आपल्या मित्राला दिली कविता म्हणून. आणि याच्यापेक्षाही जास्त मोठा धक्का यावेळेस बसला ज्या वेळेस विक्रम म्हणला की जी चॅटरूम आहे त्याच्यामध्ये जे 150 लोक आहेत ते 150 लोकही मी एकलाच आहे. त्या सगळ्या जेवढ्या ID आहेत त्या सगळ्या ID fake ID आहेत आणि त्या सगळ्या टोटल फेक ID मी यामुळं बनवल्या होत्या की आदित्यसोबत मैत्री व्हावी म्हणून. आणि तो जो कोड मी दिला होता तो कोडसुद्धा मीच आदित्यला दिला होता. आणि मला वाटलं होतं की आमच्या दोघांमध्ये दुश्मनी काही होऊ नये, त्यामुळं मी स्वतः आदित्यच्या हातून मरणार होतो. बट प्लॅन थोडा चेंज झाला. हे खूप अवघड आहे, त्यामुळं मी हे कॅन्सल केलं. अशी घटना ऐकल्याच्या नंतर कोर्टरूममधला जो जज बसलेला असतो तो न्याय देणारा, त्याने डोक्याला हातोडा हाणून घेतला. म्हणला हे काय आहे असं इतकं भयंकर आणि इतकं खतरनाक, बाप रे बाप. म्हणून आदित्य जो आहे त्याला 1 वर्षाची सजा दिली आणि 2 वर्ष त्या सुधारगृहामध्ये टाकायला लावलं, कारण की त्याने कोणाला तरी जीव मारण्याचा प्रयत्न केला होता आणि तो त्याने मुद्दामून न केल्यामुळं त्याला थोडी सजा कमी झाली. आणि जो विक्रम आहे याला 3 वर्ष जेल झाली आणि जेल म्हणजे याला जेलमध्ये नाही टाकलं, याला फक्त त्या सुधारगृहामध्ये टाकून दिलं की बाबा अशी मेंटली प्रॉब्लेम आहे का तुला का काही, ही अशा हरकती करू नयेत, त्यामुळे त्याला तिकडं टाकलं. आणि या दोघांनासुद्धा असं इंटरनेट वापरायला बॅन लावलेला आहे. दुसऱ्या लोकांना बोलण्यासाठी सुद्धा या दोघांना बॅन लावलेला आहे आणि दोघांना एकमेकांसोबत भेटण्यासाठी सुद्धा बॅन लावलेला आहे. यांच्यावर तर यांच्यावर बॅन लावलंच, पत्रकार, फिल्म इंडस्ट्री, कोण आपलं ते काय म्हणतात त्याला, त्या डॉक्युमेंटरी यांच्यावर सुद्धा बॅन लावले की यांच्या स्टोरीवर कुठलीही डॉक्युमेंटरी नाही, कुठलीही फिल्म नाही आणि कोणत्याही पत्रामध्ये कोणतीही न्यूज आली नाही पाहिजे. तर मित्रांनो, ही होती आजची आश्चर्यजनक गोष्ट. जर तुम्हाला पसंत आली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि एक चांगली कमेंट करा की असंही या जगामध्ये होऊ शकतं. आणि हा, तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्याच्यावर हे आर्टिकल आहेत, तिथे जाऊन तुम्ही वाचू शकता. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत राम राम.